आज गुढीपाडवा. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हा आजचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस म्हणजेच हा गुढीपाडवा. तर कोणताही चांगला संकल्प करायचा किंवा एखादी गोष्ट खरेदी करणे किंवा नवीन सुरुवात, एखाद्या गोष्टीची चांगली नवीन सुरुवात करायची तर या दिवशी मुहूर्त बघायला लागत नाही आणि या दिवसापासून मग सुरुवात करतात. सकाळची सुरुवात रांगोळीने, तर चैत्रांगण पण छोटंसं काढलेलं आहे. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडव्याचा व्लॉग, गुढीपाडव्याचा आपण व्हिडिओ जो करायचा आहे तो स्टार्ट करूया आता. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज काय झालेलं आहे सांगते सगळं. तुम्हाला मी व्हिडिओ पण शेअर केलेत की गुढीपाडव्यासाठी स्वच्छता केली, सगळं केलं, सगळं झालं व्यवस्थित अगदी. पण झाला एक प्रॉब्लेम असा की मला आता हात लावता येत नाही नैवेद्याला, तर त्यामुळे काय आणि ते काय आपल्या हातात नसतं. तर आता म्हटलं नैवेद्य काय करायचं असं वाटत होतं. तर हर्षदा म्हटली मी सगळा नैवेद्य करते, तर मी ती करेल आज. आज जास्त तुम्हाला ती व्हिडिओमध्ये जास्त दिसेल. बाकीची सगळी कामं मी करेल, पण हर्षदा मग नैवेद्य करेल, तर तो शेअर करते. आज पुरणपोळी करणार होती खरं म्हणजे, पण आता करता येणार नाही. पुरणपोळी करावायचा सगळा बेत ठरलेला, बेत रद्द करावा लागला. तर तिला जमणार नाही पुरणपोळी जरी दाखवली तरी, कारण पुरण आता लाटू शकते ती, मी सगळं करून दिलं की, पण सगळं पुरण किंवा पीठ ते एकसारखं करून घ्यायला अजूनपर्यंत तिथलं एकटीला असं करायला लावलेलं नाही आहे. मी पुरण वगैरे पीठ केलं तर एखादी पोळी वगैरे पोळी करायला लागली की शेवटची पोळी मी करते म्हणून ती मागे लागते, म्हणून मी एखादी करू देते तिला. आता काय काय झालं आहे, मी कचरा मारून घेतला सोफ्यावर आणि फरशी पुसायची अजून, फरशी पुसून घेईन आता. कचरा मारून वगैरे झाला, सगळं स्वच्छता जे काय आहे क्लिनिंग जे असतं आपलं रोजचं सगळं ते मी करून घेतलं. म्हणजे आज उलट हे करून घेतलेलं आहे, ती जे करते ते मी, कारण सुट्टी लागल्यापासून ती सगळं ते क्लिनिंग वगैरे ती करते. आणि कपडे मशीनला लावलेत, आंघोळ वगैरे झाले, कपडे मशीनला लावले, नाश्ता करून घेतला. मी नाश्ता केला, मग तिला जेवण वगैरे करावं लागलं म्हणून नाश्ता मीच करून घेतला आधी. मग नाश्ता करून झाल्यावर तिने मग ताजं पाणी भरलं, असं केलं. आणि आत्ता लावलं आहे कुकर, तिने सुरुवात आत्ता केली आहे. आणि आता मग काय काय करते बघूया ती जेवण. तर नाश्त्याची भांडी वगैरे पण घासून ठेवली, कपडे लावले मशीनला, आता फरशी पुसायची, ती फरशी पुसून घेते मी.
मग नंतर तिला काहीतरी सांगायचं म्हणून कुकर लावून ठेवलेला आहे ती. सगळी गुढीपाडव्याची साफसफाई झाली, अगदी सगळं करायचं वगैरे ठरलं, पुरणपोळी वगैरे बेत असं ठरला, पण अचानक ते काही आपल्या हातात नसतं, नाईलाज आहे त्याला. तर इकडे हर्षदाने कुकर लावून घेतला, कुकरला भात आणि बटाटे लावून घेतलेत. तर मी लांबूनच दाखवते. तर कुकर लावून ठेवलेलं आहे तिने. तर ते पाण्याचे भांडीवर दिसत असतील तर ते काय केलेलं, मी पाणी शिल्लक राहिलं कालचं भरलेलं, मग ते इथे मी असं काढून ठेवलं आणि तिनं ताजं पाणी मग पिंप जो असतो त्यात ताजं पाणी भरून घेतलं, असं केलं आहे. आणि आता बघूया ती काय काय करते. दोन मिनटं बसले, कारण गरम होतं तसं, कारण उठल्यावर इतर वेळेला कसं मी लगेच आंघोळ करून घेते, पण आज कसं झालं, कचरा वगैरे मारून सगळं बाकीचं आंघोळ करून घेतली, नाश्ता करून घेतला, त्यांना दिला आणि तिनं पाणी भरून घेतलं आणि कुकर लावून घेतलेला. जरासं दोन मिनटं फॅनखाली बसते म्हटलं, कारण गरम बरंचसं होतं आहे, असं होतं आहे. आता काय काय करणार आहेस?
पुरी भाजी,
भाजी कसली?
बटाट्याची, भात, कांदे,
मग गोड काय
काहीतरी आहे.
नाही गोड आण काहीतरी.
आम्रखंड.
आता ठरवलेलं मी असं की ह्याला पोळी करायची, पुरणपोळी, आणि पुढे कधीतरी म्हटलं आम्रखंड वगैरे आणून पुरी किंवा इतर वेळेला काहीतरी करूया. पण आता जरासा बेत बदलावा लागणार, तर काहीतरी आणावं लागेल विकतचं.
मला काय पोळी येणार नाही.
पुरी पोळी नाही, त्यामुळे पोळीचा बेत रद्द केला. पोळी आवडते मुलांना पण आवडते, मलाही आवडते, फक्त मिस्टरांना आवडत नाही, पण पोळी आवडते आम्हाला तिघांना. पोळीचा बेत रद्द. काय लेकीने करेल ते खाल्लं पाहिजे असं आहे. पण करते, छान करते, तिच्या हाताला चव आहे, त्यामुळे आज लेकीच्या हातचं आयतं खायचं, पण सगळं त्याबद्दल राबवायची पाळी आहे मला कामवालीसारखं असं आहे. चला मला पण फरशी पुसून घ्यायची, फरशी घे अजून बऱ्याच दिवसात केलेले नाहीत ना पुऱ्या. केसाचं लावलेलं आहे ना ते माझं घेतलेलं आहे. घे अजून घे ग, सांगणार मी तुला. हां बस घे घे ते घे. हां त्याचं टोपण लाव,
हम्म, मीठ टाकू ना?
मीठ टाक आधी.
ओके.
टाक आणि जरासं टाक, चवीला लागली पाहिजे ना. हां नुसती खाली तरी चवीला लागली पाहिजे.
जराशी साखर टाक म्हणजे पुरी छान होते. थोडीशी घ्यायची, घे त्यातनं कशी घ्यायची
कशी होते? एवढी?
घे. हां बस. इथे आता हर्षदा पीठ मळून घेईल, पुरीचं पीठ. तर तिला म्हटलं घट्टच पीठ मळ, पुरीसाठी घट्ट पीठ लागतं, त्यामुळे मुलींना कळतं पण की बाबा चपातीसाठी कसं, पोळीसाठी कसं असतं किंवा पुरी असेल तर कसं. तर पीठ मळून झालं आणि तिला म्हटलं ते ठेवून दे झाकून आणि आमटी भाजीची तयारी करून घे, म्हणजे कुकरही गार होईल, म्हणजे बटाटे तिला शिजलेले ते मिळतील. आणि आमटी ती तिला म्हटलं डायरेक्ट टाक कुकरमध्ये, मी जशी छोटा कुकर आहे त्यामध्ये म्हटलं डायरेक्ट टाक फोडणीला. आता हे सगळी भाजीची आमटीची तयारी करून घेईल ती. आणि थोडं शूट घेत घेतच मी घरातली बाकीचे कामं म्हणजे कपडे वगैरे वाळत टाकायचे आहेत ते टाकून घेईन. आज पूजा प्रणवणे करून घेतली, देवपूजा प्रणवणे केली आज. आणि स्वयंपाक छान झालेला, फक्त भाजीत जरासं मीठ कमी पडलेलं, तर बाकी सगळं छान झालेलं चवीला. भाजी आमटी करून घेईल की मग पुऱ्या करता येतील, कारण पुऱ्यांचं पीठ मळून ठेवले व्यवस्थित, ते भिजेल पण. आता भाजी केलेली काय शेअर केलेली नाही आहे, भाजी करून ठेवली आहे. आणि म्हटलं पुऱ्या करून घे, तिला म्हटलं थोड्या पुऱ्या तू कर, नंतर मी थोड्या लाटून थोड्या मी तळून वगैरे घेईन. तर पीठ म्हटलं तिला जास्त लावू नको, नाही तर मग तेलात ते पीठ हे होतं, त्या मुलींना थोडं थोडं सांगतच असं हे करावं लागतं. तिला म्हटलं नैवेद्यापुरत्या थोड्या लाट तू आणि मग तळून पण घे, तळण काहीतरी, कारण नैवेद्याला दाखवायला पाहिजे. आणि नैवेद्य दाखवून घे, मग मी बाकीच्या लाटून तळून घेईन म्हटलं. आपला पहिलाच सण आणि देवाला नैवेद्य नाही, मग असं रुखरुख वाटली असेल, पण तिने केला. पुरणपोळी नसे ना, पण पुरीचा नैवेद्य गोड काहीतरी झालं घरात, एवढ्यात आपण समाधान मानायचं. आणि सुंदर झाला बेत, अगदी छान झाला. पुरीचं पीठ व्यवस्थित झालेलं, कारण नंतर पुढे जाऊन बघितलं की लक्षात येईल की पुरी तळल्यावर प्रत्येक पुरी अशी टम्म अशी छान फुगलेली होती. पुरीचं पीठ पातळ झालं तरी पुरी म्हणजे वातड झाल्यासारखी, ती काय फुगत वगैरे नाही, व्यवस्थित झालेलं होतं. आता तिने पुरी तळायला घेतली. पहिल्या म्हटलं पाच जरी दाखवल्या तळून, आणि तळ नाही ते तळ म्हटलं, आणि नैवेद्य भरून घे आणि नैवेद्य दाखव देवाला, तोपर्यंत मी बाकीच्या तळून घेईन. आणि मग गरम गरमच पुऱ्या असताना जेवायला बसता येतं. तर त्या पाच सहा पुऱ्या तिने तळून घेतल्या, बघितलं असाल तुम्ही, छानपैकी टम्म अशा फुगल्या. कुरडई वगैरे संपत आली आता माझ्याकडचं वर्षभराचं जे तळण असतं ते, कारण वर्षभरासाठी जेवढं लागतं तेवढंच मी तळून घे म्हणजे करून घेते. तर जेवण झालेलं आहे इथं, ती आता नैवेद्य वाढून घेते सगळं आणि नैवेद्य देवाला दाखवून घेईन, तोपर्यंत मी सगळ्या ह्या पुऱ्या तळून घेते.
आता म्हणणार मी जेवण करणार होते आणि कसं काय, तर हर्षदा मला पाच पुऱ्या तळून घे म्हटलं आणि तळून थोडंसं तळ म्हटलं आणि नैवेद्य दाखवून घे. बाकीच्या मी आता थोड्याशा लाटल्या पण मी, कारण एकटीला करणं तसं एवढं हे नाही होत, सगळंच जेवण करायचं म्हटलं. म्हटलं तू नैवेद्य दाखव, थोडं पटकन मी पुऱ्या एवढ्या तळून घेते. तर मस्त आणि छान मळलेलं बघा पीठ तुम्ही, छान दिसत आहे पुरी. प्रत्येक पुरी आणि पुरी तर दिसत असेल तुम्हाला, मस्तपैकी टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. पुऱ्या तळून घेते आणि मग जेवण.
तर गुढीपाडव्याचा असा सण मस्तपैकी साजरा झाला आणि आपल्या भक्तांसाठी मोठा सोहळा म्हणजे दुसरा दिवस हा श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. आणि हा दिवस प्रत्येकजण आपल्याला ज्या परीने साजरा करता येतो, जसं आपण सोहळा साजरा करतो त्या परीने आपण भक्ती करत असतो. तर तसं छोटासा नेहमी आम्ही घरी असं छोटासाच असा जसं जमेल तशी त्याप्रमाणे आम्ही पूजा करतो. आजही मला नैवेद्य करायचं चालत नसल्यामुळे फळं आणि पेढे असाच नैवेद्य दाखवला. त्यांची जेव्हा इच्छा होईल तेव्हा माझ्याकडून ते करून घेतीलच. आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे आणि मला माझ्या जीवनात त्यांचा आलेला पहिला अनुभव तो असा होता ना की आपण मूव्ही बघतो ना तेव्हाच असे प्रसंग पाहतो आणि असा मला अगदी छानपैकी अनुभव पहिला आलेला आणि त्यानंतर नेहमीच छान छान अनुभव येत गेले. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांच्या पाठीशी नेहमी असतात आणि तसेच आपल्या भक्तां सर्व भक्तांच्या पाठीशी असेच कायम असू देत. मला श्री स्वामी समर्थांचा जो अनुभव आला, जी प्रचिती आली ती लवकरच मी तुमच्याशी शेअर करेन.
संतोषी पावावे निर्वाणी रक्षावे केवल ज्ञाना. जय देव जय देव जय ज्ञान दर्शन मात्रे मन सुखे. जय देव जय देव जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता. अगम्य लीला स्वामी त्रिभुवन सत्ता. जय देव जय देव. तुमचे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती रूपे.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा.
चरणी मस्तक ठेवून समजा करते, वैकुंठी ते सुख नाही करते. जय देव.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.